आल्यामुळे थोडं डिस्टर्ब झालं. आणि आमचे नेते रमेशरावजी आडसकर साहेब, मंचावर उपस्थित आमचे राजाभाऊ मुंडे, आमचे शिवाजी अप्पा, रामभाऊ कुलकर्णी, आमचे तिडके, लालासाहेब तिडके, आपले आमचेच म्हणावं लागेल आता काय, आमचे ऐकत झालं ना आता दोन्ही. आणि इथे या गावच्या सरपंच प्रियंका सोळंखे, संजयरावजी सोळंखे, दीपकराव सोळंखे चेअरमन, अतुल सोळंखे, बिभीषण शेंडगे, अतुल मधुकर माने आणि समोर उपस्थित सर्व माता भगिनी, युवा बांधव आणि वडीलधारी मंडळी. खरं तर माझ्यामुळे थोडी पळापळी झाली जयसिंग भैयांची, कारण आमची आजची तारीख जी आहे ती दुसरीकडे होती गेवराईला. तिथल्या काही अडचणीमुळे आम्ही ते दौरा पुढे ढकलला 2 दिवस आणि मी रिकामी होते आज, तर मी सगळ्यांना त्रास देते. मी रिकामी असले तर बघा, जर मी दिल्लीत गेले तर मी किती त्रास देईल प्रधानमंत्र्याला आपल्या विकासासाठी, तुम्ही विचार करू शकता. तर मी म्हटलं आता आज वेळ आहे तर काय करावं, चला मग आपण इकडे जवळच्या एका गटाला आपण भेट द्यावी आणि हे ठरवल्या. जयसिंग यांचा दुसरीकडे दौरा होता, रमेश आडसकर साहेबांचा तिसरीकडे प्लॅन झाला आणि सगळे माझ्यामुळे पळाले. त्याच्याबद्दल मी थोडी दिलगिरी व्यक्त करते. माझा कार्यक्रमही उशीर झाला, कारण दुसऱ्या मतदारसंघातली सभा मागणारे लोक सकाळी सकाळी मला गाठतात आणि मग मला त्यांना मान करावा लागतो, थोडा ते उशीर झाला त्याच्यामुळे. परंतु आज मी आपल्याकडे आले तर ही काही पहिल्यांदा नाही. मला आठवतं मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या वेळी मी आलेली आहे, विधानसभेच्या वेळी आलेली आहे, जिजा तेव्हा लढले होते, तुमच्या विरुद्ध होतो आम्ही, परंतु पक्षामध्ये जरी एकमेकांच्या विरुद्ध असलो तरीही कधी मनाने किंवा आमच्या विचाराने आम्ही कधीच एकमेकांचा द्वेष केला नाही, एकमेकांचं वाईट चिंतलं नाही. अगदी बरोबर म्हणाले भैया, जेव्हा मला आठवतं मी कॉलेजमध्ये होते, लहान होते मी, जेव्हा हे निर्णय आपल्याला घ्यावा लागला की भारतीय जनता पार्टी सोडून जावं लागलं, तेव्हा आपण बाबांना भेटून सांगून जाऊन पुन्हा स्टेटमेंट दिलं होतं की आमचं वय विठ्ठलाशी नाही. मला अजून ते स्टेटमेंट आठवतं. पण हे सगळं जरी आपण मागे टाकलं तरी आता आपला जिल्हा एका वेगळ्या विकासाच्या दृष्टीने पुढे जात आहे. आता जी युती झाली आहे ती देशातील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमितभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची युती आहे. आता ही राष्ट्रवादी वेगळी आहे, ही शिवसेना देखील वेगळी आहे आणि हे जे राजकारणात बदल होत आहेत याचा परिणाम आपल्या बीड जिल्ह्यामध्ये किती आहे मला माहित नाही, कारण बीड जिल्ह्यामध्ये आधीच महारथी, महारथी आणि असे दिग्गज राजकारणी आहेत. आता मी गेले अनेक वर्ष बीड जिल्ह्यात काम करते, 22 वर्ष मलाही राजकारणात आता झाले. आडसकर साहेब, मी पण एवढी लहान नाही आता. तुम्ही जेव्हा जिल्हा परिषद लढत होते त्याच्यानंतर एकच टर्म नंतर मी आले. मग ते लोक एवढ्या वर्षापासून चालू म्हणतात, तर मी आता मी पण जुनी झाले, 20-22 वर्ष झाले मला. तर मी पहिल्यांदा आमदार झाले 2009 मध्ये.
तेव्हा प्रकाशदादा आमच्या बरोबर आमदार होते. आम्ही काही प्रश्न पाण्याचे दोघं मिळून टाकायचो. दोन वेगळ्या पक्षाचे आमदार होते, 2009ची गोष्ट आहे. तर आम्ही इथल्या पाण्याचे प्रश्न वेग मिळून लक्षवेधी टाकायचो आणि आम्ही बोलायचो, बाबा फोन करायचे, तुम्ही हे बोला दोघं. म्हणजे असे आपले संबंध जिल्ह्याच्या विकासासाठी तेव्हा आम्ही काम करायचो. आता 2014 मध्ये मग निवडणुकीमध्ये आम्ही पालकमंत्री झाले, निवडून आले, पण मुंडे साहेब गेल्यानंतर ते पालकमंत्रीपद मिळालं. त्याचा काही आनंद, काही सत्कार सोहळे असा माझा काही रस नव्हता. होता तो रस म्हणजे अर्ध्या ताटावर मुंडे साहेब उठून गेल्यामुळं जो विकास माझ्या बापाच्या डोळ्यामध्ये दिसत होता ते मला करायचा होता आणि तो मी करू शकले, हे माझा शत्रू देखील म्हणेल. ज्या खात्याचा मुंडे साहेब देशात मंत्री झाले त्याच खात्याचं राज्यात मला मंत्रीपद मिळालं. ग्रामीण विकास खात्यात करावं काय हा प्रश्न मला पडला. तर शौचालय बांधणे आणि गावातल्या ग्रामपंचायतीला निधी पास करणे याच्याशिवाय काही काम नाही असं वाटायचं. मग मी खूप डोकं लावून वेगवेगळे प्रयोग ग्रामविकास खात्यात केले. जसं ग्रामपंचायत कार्यालय प्रत्येक गावात पाहिजे ह्याची योजना आणली. प्रत्येक तालुक्यात स्वतःचं पंचायत समितीचं कार्यालय पाहिजे. आपल्या बीड जिल्ह्याला स्वतंत्रता मिळून एवढे वर्ष होऊन एकही कार्यालय बीड जिल्ह्यामध्ये हे स्वतःचं पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला नव्हतं. आता एवढी मोठी टोले जंग बीड जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद उभी राहिली आहे. तुमच्या लेकीने ही जिल्हा परिषद उभी केली, ही पंचायत समिती उभी केली आहे. या प्रत्येक गावाचं ग्रामपंचायत कार्यालय देण्याचा प्रयत्न केला. 25-15चा निधी देताना कधीच विचार नाही केला या गावात आपल्याला किती मतं पडली, या गावाचा सरपंच कोण, या गावात कोणत्या समाजाचे लोक राहतात. फक्त एवढा विचार केला की आपण पालकमंत्री आहोत आणि पालकाचं काम काय. त्या पालकाचं काम आहे की आपलं जसं आपण लेकरा सांभाळतो त्याला पालक म्हणतो ना, पालकत्व असतं त्याच्यामध्ये. ते माझं काम आहे की या जिल्ह्यातील लेकरं जे लहान आहेत त्यांना मोठं होताना या सगळ्या अडचणी दूर व्हाव्या. रस्ते, नॅशनल हायवे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, अनेक योजना केल्या. बचत गट सर, बचत गट एवढे पैसे दिले या जिल्ह्यामध्ये बचत गटाला, हे सगळे कामं केले. त्यामुळे मी आता कुठेही चालले तर उमेदवारीविषयी कोणाच्या मनामध्ये काही आक्षेप नाही. उमेदवार पसंत नाही पडला असं वाटतंय का कोणाला? काय वाटतं सगळ्या सोळंक्यांना? उमेदवार बरा आहे ना? काय अडचण? उमेदवारात काही खोट, काही उमेदवारात नाव ठेवायला जागा, काही चुकलंय, काही कुणाला त्रास दिलाय? अहो, ग्रामविकास मंत्री असून सुद्धा एकही ग्रामपंचायतचा सरपंच मी सस्पेंड केलाय 5 वर्षामध्ये. किती लोक म्हणायचे हे त्या पक्षाचा आहे, असं आहे, तसं आहे. आणि त्याच्याबद्दल माझ्या पक्षाचे लोक थोडे शिव्या देतात मला, परंतु मी म्हटलं नाही, आपला भूमिका जेव्हा माणूस मंत्री होतो आणि तो पालक होतो तेव्हा तो जिल्ह्याच्या प्रत्येक व्यक्तीचा पालक आहे. आणि जसे मी सांगितल्याप्रमाणे शिक्षणाचा इथे आता दर्जा वाढला पाहिजे. समोरच्या उमेदवारांकडे शिक्षण सभापती पद होतं माझ्यामध्ये. आता ते शिक्षकांचं आणि त्या शाळा खोल्यांचं काय झालं मी तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही.
5.5 लाख मतं त्यांनी घेतले मागच्या निवडणुकीत, प्रीतमताईंनी त्यांना पराभूत केलं असलं तरी. आणि तेव्हा आदरणीय प्रकाशदादा सोळंके आमच्या नव्हते, तेव्हा आम्ही सगळे एका बाजूला लढत होतो आडसकर साहेबांनी. तर तुमच्यामुळे त्यांना इथे जवळपास 90,000 मतं या तालुक्यामध्ये, या मतदारसंघात मिळाले. त्या 90,000 मताची 9 वेळा तरी तुमच्या कुणाच्या कामाला ते आलेत का? कधी तुम्हाला बोलायला आले, भेटायला आले, कुणाच्या दुःखाला आले, कुणाच्या सुखाला आले? काहीच त्यांनी त्या मताची परत मागे वळून काही तमा बाळगली नाही. या उलट प्रीतमताई निवडून आल्या तर प्रीतमताई 24 तास लोकांच्या कामाला होत्या. आणि कोविड आला तर मी डॉक्टर आहे आणि माझं कर्तव्य आहे म्हणून प्रीतमताई स्वतः सिव्हिल हॉस्पिटलमध्ये PPE kit घेऊन रुग्णांची चौकशी करत होत्या, त्यांना सेवा देत होत्या. त्यामुळे प्रीतमताईला कोविड झाला, गंभीर त्यांना त्रास झाला. त्याच्यामुळे मी कोविडच्या आमच्या सेंटर सुरू करून आमच्या मतदारसंघात कोविडची सेवा देत होते. मला कोविड झाला तर आम्ही कधीही लोकांची सेवा करणं थांबवलं नाही. आता आपल्या देशामध्ये कोणाला शंका आहे का की मोदी प्रधानमंत्री होणार नाही? मोदी प्रधानमंत्री होणारच आहे. आपले दुखणे आहेत मान्य आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, अडचणी आहेत, विमा नाही. पण मला आठवतंय, मला 992 कोटी विमा दिला मी पहिल्याच वर्षी पालकमंत्री झाल्या झाल्या, आठवतंय का? सारखं मला शेतकरी म्हणायचे, ताई आल्यापासून पासबुकच भरते आमचं, म्हणायचे सारखे. आता पासबुकला धूळ चढली, आम्ही उघडले पण नाही. ती परिस्थिती तयार होते. जो नेता आहे ना त्याच्या मनामध्ये आपल्या जनतेविषयी जरा तरी करुणा मनामध्ये पाहिजे, प्रेम पाहिजे, संवेदना पाहिजे. त्या जनतेच्यासाठी तो करायला जेव्हा काम करायला लागतो तेव्हा मग त्याला आकाशाची सुद्धा सीमा असते. एवढं मोठं काम करताय. आता जर परत तुम्ही मला खासदार केलं तर अधिकाऱ्यांना धारेवर धरून, अधिकाऱ्यांना कामाला लावून ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, आता आता पाऊस आला, परवा आंबा गेला, अडचण झाली की नाही शेतकऱ्यांची, तत्काळ त्यांना पंचनामे करून न्याय देण्याच्यासाठी तुम्हाला हक्काची खासदार म्हणून मी संसद गाजवल्याशिवाय राहणार नाही. माझ्या राजकारणाच्या 22 वर्षाच्या प्रवासामुळे, माझ्या राजकारणाच्या काम करण्याच्या उंचीमुळे कोणत्याही मंत्र्याला काही काम सांगून ते करू शकते मी, हे तुम्हाला मी वचन देते. आणि याच्या उपर जर मला चांगली अजून मोठी संधी मिळाली तुम्ही खासदार म्हणून पाठवल्यावर, तर मी तुमची प्रत्येक मताची परतफेड विकासाने केल्याशिवाय राहणार. मी तुमच्याकडे आज आले ते कर्ज मागायला, मला तुम्ही कर्ज द्या. हे कर्ज म्हणजे तुमच्या मतांचं आहे. त्या कर्ज देताना कशी एखादी बँक कर्ज देताना काय बघते, ती बघते त्याचं पास्ट रेकॉर्ड, बरोबर आहे नाही?
त्याचं त्यांनी आधी कुठल्या बँकेचं कर्ज उडवलंय का, त्याच्यावर कुणाची बाकी आहे का, बरोबर आहे की नाही? हे बघते की नाही बँक कर्ज देताना? का बँक बघते अरे कुठल्या जातीचा आहे, त्याचा धर्म कुठला आहे, याचा रंग काय, याची उंची काय, याचं वजन काय, नाही बघत. बँक बघते पास्ट रेकॉर्ड. तुम्ही सुद्धा एवढं मोठं मतांचं कर्ज एखाद्याला देता आणि पुन्हा तो OTS काय तो बुडवूनच पळून जातो. तुम्ही कर्ज देताना त्या माणसाचं रेकॉर्ड बघणार का नाही? तुमचं मत हे माझ्यासाठी कर्ज आहे आणि हे कर्ज तुम्ही मला द्या, हे व्याजा सगळं संपूर्ण फेडून तुम्हाला मी मताचीच तुमच्या कर्जाचे जे मत तुम्ही मला देणार आहात कर्जाच्या रूपात ते विकासाने तुमची परतफेड करेल, हा मी तुम्हाला शब्द देते. आणि Pankaja Munde ह्या शब्दाला पक्के आहे हे सगळ्या जगाला माहिती. कारण मला सगळे म्हणतात नाही द्या हो शब्द, हो ह्याला तिकीट देतो म्हणा, त्याला पद देतो म्हणा, त्याला फंड देतो म्हणा, हे सगळे सांगतात मला. काही समोरच्याला शब्द, मी कधीच खोटा शब्द देत नाही. मी समोरच्याला सांगते मी प्रयत्न करेन, पण मी शब्द मी दिला शब्द म्हणजे मी पाळतेच. काही झालं मी तुम्हाला शब्द देते, मी विकासात कुठलाही भेदभाव करणार नाही. माझं संसदेतलं काम पुढच्या तुम्ही पिढीला सांगू शकाल, तुम्हाला अभिमान वाटेल असं काम मी करेन. तुमची मान खाली जाईल असं कुठलंही काम माझ्या श्वासाश्वास असेपर्यंत मी कधीच करणार नाही. आणि या जिल्ह्याला एक मोठा उद्योग जाहीरनामा तर वाचलाय, जयसिंग भैयांनी वाचलाय परवा, तुम्ही सगळ्यांना वाचायला दिला. तुमच्या पुढच्या पिढीला काय द्यायचंय तर आता मशागत करून ठेवली आपण, आपण रस्ते केलेत, रेल्वे केली, आता उद्योग आणायचे. 10,000 युवकांना नोकरी लागेल असा उद्योग मी या जिल्ह्यामध्ये आणणार आहे. आणि मोदीजी या पाठीमागे लागून हा मी यशस्वी प्रयोग करणार. इथे मोठा इलाजाचा आपल्याकडे खूप प्रॉब्लेम आहे, कॅन्सर होतो लोकांना, वेगवेगळ्या रोगांमुळे बाहेर जावं लागतं इलाजासाठी. ते एक भव्य मोठं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मी या बीड जिल्ह्यामध्ये करून दाखवणार आहे. कॅन्सरच्या इलाजाचं जसं ह्याला आहे बार्शीला, तसंच इथं द्यायला आहे. त्याच्यासाठी माझी स्वतःची जागा नॅशनल हायवेवरची, कुठली आतली रानातली नाही, जागा मी दान करायला तयार आहे आणि त्याच्यावर आपण हॉस्पिटल तयार करू आणि आपण अनेक गोष्टी भविष्यामध्ये पूर्ण करून या जिल्ह्याची तहान जी विकासाची आहे तीच, त्याचबरोबर पाण्याची सुद्धा आपल्याला तहान भागवायची आहे. ते मोठा मोठा विषय आहे, तो काही लगेच 1-2 वर्षात होणारा विषय नाही. त्याच्यासाठी फार मोठं काम, मोठं बजेट हे करायचं आहे. तर तसं जर मला भविष्यामध्ये नियमाने काम करून तुमचा विकास करता आला तर मला ती संधी तुमच्याकडनं पाहिजे. तुम्ही यावेळी मागच्या दादा, मागच्या वेळी तर दादा आमच्याबरोबर नव्हते, आता दादा आमच्याबरोबर आहे. आमची तर टीम सगळी भाजपची कामच करायची, राष्ट्रवादी भाजपची होती, आपल्यातून प्रयोग झाला ना, असं कधीच झालं नाही.
म्हणजे हे प्रयोगच वेगळे आहे. हे माणसं सगळे आमच्यावर काम केलेले वेगवेगळे आहेत ना. आता दादा जेव्हा लोकसभा लढले तेव्हा मी छोटी होते 12वीमध्ये, तर तेव्हापासून आम्ही पाहतोय की हे प्रत्येक व्यक्ती कुठेतरी मुंडे साहेबांच्या जवळ परिवाराचे संबंध आहे. आणि आता हे सगळे मिळून एका पक्षात नाही पण एका युतीत आहे आणि हे सगळे मिळून काम केल्यावर समोरच्याला काय म्हणून मत देणार आपण? आपल्याला रोज ज्याच्याकडे जायचंय त्यालाच आपण विचारणार, त्यालाच मत देणार. तुम्ही मला आशीर्वाद द्या जयसिंग भैया, तुम्ही या भागातल्या सगळ्या सोडवणुकीची जबाबदारी घ्या आणि आम्हाला प्रचंड मताने विजयी करा अशी मी आपल्याला विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.